थोडीशी अ, माझ्या मनामध्ये हिचकिचाट होते, परंतु रेफरन्सेस देत असताना ज्या ज्या महापुरुषांनी तुमच्यासाठी तीनशे एक्केचाळीस व कलम सगळ्यात पहिलं घेतलेलं आहे, त्याचं कारण असं आहे की जे ओबीसीच्या लोकांना ओबीसीची जेवढी माहिती नव नव्हती किंवा नाही तेवढी त्या महामानवांना होती, म्हणून सगळ्यात पहिले एक्केचाळीस तीनशे एक्केचाळीस व कलम तुमच्या पुढे घेतलेलं आहे. साहेबांनो, हे विसरून तुम्हाला चालता येणार नाही. हे सगळेच्या सगळे आपल्याला ग्राह्य धरतात, गृहीत धरतात. कोण ते फलाना, अरे ते रे त्याला सोड रे, ते माझा आहे, त्याला मी दोन मिनिटात त्याला मला गोळा करून आणतो, मेंढर गोळा करून आल्यासारखं. हे असं अंडर एस्टिमेटेड करतात आणि अंडर एस्टिमेट केल्यामुळं तुमचं मत कुठंच ऐकलं जात नाही, तुमच्या मताला कुठंच किंमत राहत नाही. मत घेईपर्यंत तुमचा वापर होतो. मत एक वेळेस तुमचा घेतला रे घेतला, चंबू गबाळ गुंडाळ गेला रे गेला की भुर चिमणी उडाली भुर, चिमणी उडाली भुर होतं. साहेबांनो, माझं सांगायचं तात्पर्य माझ्या ताईंना या माझ्या बालवा बालकांना बघून का नाही माझ्या अक्षरशः काळीज फुलून झालेलं का हत्तीचं काळीज झालेलं आहे. एवढ्या रखरखत्या उन्हामध्ये एव- इथं समोर बसला तुम्ही सगळे बसायचं कारण काय? तुम्हाला मध्ये ते जाणीव आहे त्या विषयाची, आणि जोपर्यंत माणसाला त्या विषयाची जाणीव होत नाही तोपर्यंत तो पेटून उठणार नाही. म्हणून मी सांगतो, बेवकूफ को बेवकूफ का एहसास दिलाने से वो जंग करता है. आपण सगळेजण ओबीसी घटकातील जेवढे जेवढे आपले समूह आहे त्या समूहांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी एकत्र द्या, आपला उमेदवार द्या. एक वेळेस, एक वेळेस द्या धक्का. किती वेळेस? किती वेळेस? एक वेळेस, एक वेळेस द्या धक्का भाई. फिर बाद में देखो क्या होता है. वंचित बहुजन आघाडी हे कारण आहे साहेबांनो. वंचित बहुजन आघाडीचा राष्ट्रीय अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकरांचं आम्हाला डायरेक्ट, करेक्ट आणि परफेक्ट सांगणं आहे की तुम्ही जे दलित लोक आहेत तुम्ही वेट अँड वॉच करा. ओनली डिपेंड्स फॉर दॅम. ह्यांना प्रोजेक्ट आमच्याकडे वंचित बहुजन आघाडीमध्ये आमच्याकडे राजे बनवायची ताकद आहे साहेबांनो. आम्ही तुम्हाला संविधान परिषदेमध्ये, संविधान भवनामध्ये, विधान भवनामध्ये आम्हाला पाठवायची आमच्याकडे ताकद आहे. फक्त या वंचित बहुजन आघाडीमध्ये या आणि तुम्ही ऑटोमॅटिकली राजे व्हा, असं आमचं सांगायचं तात्पर्य आहे. जर एखाद वेळेस माझ्या बोलण्यातून जर शब्द अपशब्द जात असेल तर पुढून एखादा सांग, कारण काय माहिती का, चुकून एखाद्या माणसाला रस्त्याने जात असलेल्या माणसाला एक शे पाचशे रुपये जर मिळाले ना तर फटकन इकडे तिकडे बोलून खिशात घालतंय. तर बड्या मुश्किलनं हाके साहेब येणार आहेत, मंच थोडा मोकळा आहे आणि मला पण थोडा वेळ आहे आणि त्याच्यामुळे मी दोन चार गोष्टी जास्त बोलतोय. अदरवाईज मला बोलणं, भाषण, संभाषण आणि लेक्चर लेक्चर अँड डेमॉन्स्ट्रेशन मला काही येत नाही. तुम्ही सगळ्याच असं मला वाटतंय की बुवा शायद माझं पण बोलणं तुमच्या कानापर्यंत जातं, तुम्ही ऐकता असं म्हणून बोलतोय. माझी अशी विनंती आहे की बाहेर इकडं सावलीमध्ये काय माझे बांधव आहेत त्यांनी पण मध्ये यावं. अरे मिलके खेलेंगे यार, मिलके बांटेंगे, मिलके खाएंगे, सब कुछ मिलके करेंगे यारो. ऐसा तो फिर कई सदियां बीत जाएगी, हमारा हमारा राज्य प्रस्थापित करने का कभी चान्स आएगा ही नहीं. या वेळेस तमाम बहुजनानो, या वेळेस जर तुम्ही गलतीने जर वेळ ही दौडली तर दुबारा हा वेळ येणार नाही. प्रस्थापित लोक पैसा फेकतात. कोण आहे फलाना ती मत आहे किती रे त्याचं काय व्हॅल्युएशन काय त्याचं, दोन हजार, तीन हजार, चार हजार, खॅट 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 नोटा बंडल मोजलं, विषय मिटला. आपली लढाई विचाराने विचाराने पेटवण्याची आहे. आपली लढाई हे विचाराची लढाई आहे. आपली लढाई पैशाची नाही आहे. आपण का प्रस्थापित माणसं नाही आहे, आपल्याकडे का काय कारखानदारी नाही आहे, आपल्याकडे कुठ्या कुठ्या प्रकारचं पाठीमागच्या कालखंडामध्ये सत्तर वर्षाच्या पूर्वीच्या कालखंडामध्ये आपल्या सत्तर ऐंशी दोनशे एकर तीनशे एकर आपल्याकडे जमिनी नाहीत. विचार करा जरा साहेबांनो, या काळामध्ये बाळासाहेब आंबेडकरांचं नाव या मंचाहून मी असं जाहीर करू इच्छितो की बाळासाहेब आंबेडकरांचं नाव फिनिक्स पक्षी ठेवलं पाहिजे. फिनिक्स पक्षी, याचं कारण असं आहे, फिनिक्स पक्षी जर जळाला तरी राखेतून उडी मारून तो चंद्रापर्यंत किंवा आकाशामध्ये भरारी मारतो. अशा प्रकारे ह्या राखेतील हिरे हे तमाम बहुजनातील हिरे, या मंचकावर असलेले तमाम बहुजनातील हिरे बाळासाहेबांनी ओळखलेले आहेत आणि ओळखून तुम्हाला या गगनभेदीमध्ये, या आकाशामध्ये, खुल्यामध्ये विरान करण्यासाठी सोडलेलं आहे. साहेबांनो, ही संधी पुन्हा दौडू नका. येणाऱ्या इलेक्शनचा दिवस आहे, मतदानाचा दिवस आहे. सकाळी उठा, खंडोबाचं दर्शन घ्या, भंडारा लावा आणि मार्गा लागा. जात जात आपल्या सगळ्या भावांना घेऊन चला आणि पूर्ण मतदान या तालुक्यामध्ये सगळ्या बहुजनाचं झालं पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय, त्याचा नंबर आला तर आपला नंबर नाही आहे का? क्या अपना भी नंबर आएगा भाई, धीरे धीरे सबकी कत्तल होगी. सगळ्यांना त्यांनी आपल्याला पशुप्रमाणे समजलेलं आहे. कारण का, वैचारिक लढाई आपल्या पुढं कमकुवत पडल्यामुळं, वैचारिक लढाई आपल्यामुळे जरा थांबल्यामुळं आपला समोरचे सर्वच्या सर्वजण फायदा घेतात. मी तमाम माझ्या मुस्लिम भावांना विनंती करतो, सगळ्यांना माझा इस्लाम अलैकुम.
तुम्ही सगळ्या सुद्धा भावांनो या बाकी दुसऱ्याच्या भूलथापांना काही बळी पडू नका. तुम्ही सगळेजण या आणि एक एक कट्ठा मतदान वंचित बहुजन आघाडीच्या गॅस ह्या सिलेंडर सगळ्यांनी दिलं पाहिजे. पुन्हा पुन्हा बार बार सांगतो, बार बार और लगातार सांगतो, वंचित बहुजन आघाडीची जी निशाणी आहे ते निशाणी आहे गॅस सिलेंडर. गॅस सिलेंडरच्या पुढील बटन दाबून त्यांना प्रचंड अशा बहुमताने निवडून दिलेला आहे. आणि निवडून देणार, निवडून देणार का नाही, निवडून देणार का नाही? आणि म्हणून चाहे दुनिया कुछ भी हो जाए, सूरज इधर के निकलने के बजाय इधर निकल जाए, कोई परवाह नहीं है. सूरज इधर से निकले फिर चाहे इधर से निकले, लेकिन इस तालुके के अंदर वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार डॉक्टर स्नेहाताई सोनकाटे या निवडून आल्याच पाहिजे. आल्या पाहिजे का नाही? आल्या पाहिजे का नाही? ए वेल डन, क्या बात है यार, ग्रँड सल्यूट आपके लिए. सांगायचं माझं असं तात्पर्य आहे. यानंतर सगळ्यांना माझा सगळ्यांनाच क्रांतिकारी जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहूजी, जय मल्हार.
धन्यवाद सर. हे होते वंचित बहुजन आघाडीचे तुळजापूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष माजी सैनिक अंकुशराव लोखंडे साहेब. आज दोनशे एक्केचाळीस तुळजापूर विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने दोन हजार चोवीस या चोवीस मध्ये आपण वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर स्नेहाताई सोनकाटे यांच्या प्रचारार्थ आपण आपल्या बेंबळी या गावामध्ये मोठ्या.